विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत नवीन घटक फासा किंवा घन किंवा ठोकळा, त्यालाच इंग्लिशमध्ये डायस असं म्हणतात, त्याच्यावर आधारित विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले गेलेल्या प्रश्नाचे प्रकार पाहून रोज दहा या पद्धतीने आपण प्रश्न पाहतोय आणि आज आपला पाचवा व्हिडिओ आहे. खालील सीटमध्ये रेषामध्ये घडाई करून मिळवता येणारे बॉक्स पर्यायामधून निवडा. म्हणजे हे उघडलेला घन किंवा ठोकळा किंवा बॉक्स आहे. या बॉक्सच्या या जे रेषा आहेत या इथं दुमडून अशा पद्धतीचा बॉक्स मिळणार आहे. पण मिळणारा कोणता किंवा कोणता मिळवता येईल हा या ठिकाणी निवडायचा आहे. ज्यावेळेस मिळवणार म्हणजे एक दुमडल्यानंतर मिळणारा बॉक्स निवडायचा असतो त्यावेळेस एक लक्षात घ्यायचं की जी विरोधी पृष्ठ आहेत ती लगत येणार नाहीत. म्हणजे याच्यावरून आपल्याला सर्वप्रथम विरोधी पृष्ठ निर्धारित किंवा निश्चित करावे लागतील, ती आपण निर्धारित किंवा निश्चित करून घेऊया. याच्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की हे जे बाहेरचे आहेत चार आणि दोन हे एकमेकाच्या विरोधात असतात. याच्यामध्ये एक घर सोडून एक म्हणजे तीन आणि पाच हे एकमेकाच्या विरोधात असतील आणि सहा आणि दोन हे एकमेकाच्या विरोधात असतील. आता आपण पहिला ठोकळा जर विचारात घेतला तर आपल्याला असं लक्षात येईल बघा, इथं तीन दोन आणि सहा आहे. हे जर तीन आपण निरीक्षण केलं तर इथं आपलं लिहिताना थोडंसं चुकलेलं आहे. या ठिकाणी इथं एक आहे सहाच्या विरोधात. हे जर तीन आपण निरीक्षण केलं तर या तीनला या सहाची एक बाजू लगत आहे, म्हणजे हे तीन आणि सहा लगत येऊ शकतात आणि तीन आणि दोन यांचा हा शिरोबिंदू सामायिक आहे, म्हणजे हे लगत येऊ शकतात. पहिल्या प्रकारचा बॉक्स आपला बनू शकतो. आता आपण बी बॉक्स बघूया. बी बॉक्समध्ये दोन पाच आणि सहा आहे. दोन ला लगत पाच आहे, एक बाजू सामायिक आहे आणि या पाच आणि या सहा मध्ये पुन्हा एक शिरोबिंदू सामायिक आहे. याचा अर्थ हा बॉक्स सुद्धा बनू शकतो. याच्यानंतर आपण सी बॉक्स बनतोय का पाहूया. इथं सी बॉक्समध्ये चार आणि दोन लगत आहेत, परंतु आपण ओपन सीटचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला चार आणि दोन हे समोरासमोर आलेत, म्हणजे विरोध आलेत, हे लगत येऊ शकत नाही. सी प्रकारचा बॉक्स बनणार नाही. त्यानंतर आपण डी प्रकारचा बॉक्स बघूया. डी मध्ये बघा इथं पाच आणि तीन लगत दिलेत. पाच आणि तीन या ठिकाणी एकमेकांच्या विरोधात आहेत. याच्या निरीक्षणावरून आपल्याला असं लक्षात आलं होतं की ते एकमेकांच्या विरोधात आहेत, परंतु इथं ते लगत दिलेत, म्हणजे अशा प्रकारचा बॉक्स आपल्याला मिळवता येणार नाही. म्हणजे आपण ए आणि बी प्रकारचे बॉक्स मिळवू शकतो. यानंतर आपण पुढचा दुसरा प्रश्न पाहूया. इथं सुद्धा प्रश्न तशा स्वरूपाचा आहे. दिलेल्या सीटला रेषेवर घडी घालून बनवता येणारा फासा निवडा. बनवता येणारा म्हणजे इथं जे लगतचे प्रश्न असतात ती विरोधी प्रश्न असणार नाहीत हे निश्चित. मग विरोधी प्रश्न आधी निर्धारित करावे लागतील, निश्चित करावे लागतील. ती कशी निर्धारित करायची, ती कशी निश्चित करायची हे पाहूया. दोन दोनच्या विरोधात सहा आहे. हे बाहेरचे बाहेरचे एकमेकाच्या विरोधात असतात. याच्यामध्ये एक घर सोडून एक म्हणजे पाचच्या विरोधात नऊ असणार आहे आणि आठच्या विरोधात चार असणार आहे. अशा पद्धतीनं आपण विरोधी प्रश्न निर्धारित केल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल. पहिल्या बॉक्सकडे आपण जाऊया. पाच, चार आणि दोन, पाच, दोन आणि चार यांच्यामध्ये ही बाजू सामायिक आहे, म्हणजे हे लगत येऊ शकतात. आणि या पाच आणि चार मध्ये हा शिरोबिंदू सामायिक आहे, म्हणजे हे लगत येऊ शकतात. ए प्रकारचा बॉक्स बनवू शकतो. पुढे आपण बी प्रकारचा बॉक्स बनवू शकतो का पाहणार आहोत. बी मध्ये आपल्याला चार, पाच आणि सहा, चार, पाच आणि सहा, इथं बघा पाच इथं आहे, चार इथं आहे, हे एकमेकाच्या विरोधात नाहीत. पाच आणि सहा मध्ये हा शिरोबिंदू सामायिक आहे, पाच आणि चार यांच्यामध्ये हा शिरोबिंदू सामायिक आहे. याचा अर्थ हे चार, पाच, सहा पृष्ठ सलग येऊ शकतात, लगत येऊ शकतात. त्यानंतर आपण सी हा बॉक्स बनतोय बघतोय.
इथं आठ, नऊ आणि दोन, इथं बघा आठ, इथं नऊ यांच्यामध्ये हा शिरोबिंदू सामायिक आहे आणि नऊ व दोन यांच्यामध्ये हा शिरोबिंदू सामायिक आहे, त्यामुळं हाही बॉक्स बनतोय. आता आपण पुढे जाणार आहोत डी बॉक्सकडे. डी बॉक्समध्ये आपल्याला आठ, चार आणि दोन दिसतात. इथं मात्र आठ आणि चार हे एकमेकाच्या समोरासमोर आलेत, म्हणजे ते विरोधी आहेत. अशी पृष्ठ लगत येणार नाहीत जी की इथं लगत दिलीत, म्हणजे डी टाईपचा बॉक्स बनणार नाही. या पर्यायामध्ये डी दिलेला आहे त्यामुळे हा पर्याय चुकीचा आहे. या पर्यायामध्ये डी दिलेला आहे त्यामुळे हा पर्याय चुकीचा आहे. या पर्यायामध्ये डी दिलेला आहे तो पर्याय चुकीचा आहे. खरं तर तीन बनवता येतात, परंतु तशा प्रकारचा पर्याय आपल्याकडे नाही. पण उपलब्ध पर्यायामधून योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे, तो म्हणजे पर्याय क्रमांक डी. पुढे चला, तिसरा प्रश्न पाहूया. इथं थोडासा एका कन्सेप्टवर आधारित प्रश्न आहे. खाली एक नॉन स्टँडर्ड ओपन फासे आहे. एक स्टँडर्ड फासे बनवण्यासाठी फासेचे कोणते दोन बाजू बदलणे आवश्यक आहे? तर स्टँडर्ड फासे आणि नॉन स्टँडर्ड फासे हे काय आहे हे आपल्याला पहिल्यांदा माहित पाहिजे. स्टँडर्ड फासे म्हणजे काय ते लक्षात घ्या. ज्या फाशाच्या विरोधी पृष्ठावरील अंकांची बेरीज सात येते, ज्या फाशाच्या विरोधी पृष्ठावरील अंकांची बेरीज सात येते त्याला आपण स्टँडर्ड म्हणतो. आता आधी आपण विरोधी पृष्ठ लिहून घेऊया. दोनच्या विरुद्ध चार, एकच्या विरुद्ध सहा आणि तीनच्या विरुद्ध पाच, अशा पद्धतीने आपले ही विरोधी पृष्ठ आहेत. हे थोडंसं आपण मोठ्या स्वरूपात लिहू म्हणजे आपल्याला समजायला सोपं जाईल. स्टँडर्ड फासे कशाला म्हणायचं, नॉन स्टँडर्ड कशाला म्हणायचं? ज्या फाशाच्या पृष्ठांच्या सहा पृष्ठाच्या एकूण तीन जोड्या या विरोधी बाजूंच्या अंकांची बेरीज केल्यानंतर सात होतात, तिन्हीच्या तिन्ही त्याला आपण स्टँडर्ड म्हणतो. मग इथं आपण विरोधी पृष्ठ लिहून काढूया पहिल्यांदा. दोन आणि चार, इथं सात होत नाही. एक आणि सहा हे एकमेकाच्या विरोधात असणार आहेत, एक आणि सहा, तीन आणि पाच हे एकमेकाच्या विरोधात असणार आहेत किंवा आहेत, परंतु तीन आणि पाचची बेरीज केली तर आठ होते, दोन आणि चारची बेरीज केली तर सात होते, एक आणि सहाची बेरीज केली तर सात होते. हे पृष्ठ बदलायची गरज नाही, म्हणजे बदलायचं असेल तर दोन चार तीन पाच यापैकी बदलावं लागेल. दोन चार किंवा तीन पाच यापैकी अंक बदलावे लागतील. मग आता आपल्या लक्षात येईल बघा, सात बेरीज होण्यासाठी जर आपण इथलं तीन काढलं आणि इथं नव्यानं आपण जर दोन लिहिलं, बघा नव्यानं आपण जर इथं दोन लिहिलं, दोन आणि पाच सात होणार आहेत. त्याच पद्धतीने जर आपण इथलं दोन काढलं आणि तिथं तीन लिहिलं तर त्यांची बेरीज सात होणार आहे. म्हणजे इथलं तीन इकडं आणलं आणि इथलं दोन इकडं नेलं, आदलाबदल कोणाची केली आपण तर दोन आणि तीनची केली. या ठिकाणी हे लक्षात ठेवायचं की स्टँडर्ड डायस किंवा स्टँडर्ड फासा हे विरोधी पृष्ठांची बेरीज सात येणारे असतात. यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहतोय. पुढे बघा, इथं आणखीन एक कन्सेप्टवरचा प्रश्न आहे. खूप छान प्रश्न आहे, खूप सोपा प्रश्न आहे. प्रश्नात काय दिलंय बघा, दिलेल्या कागदाची शीट घडी करून बनवलेल्या बॉक्स सारखी नसलेली बॉक्स निवडा. हा जो ओपन डायस आहे किंवा ओपन कागद आहे त्याचा बॉक्स बनवला तर तो बॉक्स खालीपैकी कुणासारखा बनणार नाही हे विचारलेलं आहे. आता इथं एक लक्षात घ्यायचं की हा जो बॉक्स आहे तो याच्या विरोधात येणार आहे, दोनच्या विरोधात चार येणार आहे आणि तीनच्या विरोधात पाच येणार आहे. हे लक्षात ठेवायचं, याच्या विरोधात हा, दोनच्या विरोधात चार आणि तीनच्या विरोधात पाच, अशा पद्धतीने हा बॉक्स असणार आहे. बॉक्स बनल्यानंतर आपल्याला निरीक्षण कुठल्या गोष्टीचं करायचं आहे, पहिल्यांदा या तीन पृष्ठांचं निरीक्षण करायचं आहे. जर चार आणि पाच अशा पद्धतीचा जो बॉक्स असेल असं गृहीत धरलं तर इथं आपण चार किंवा पाच घेऊ शकतो. इथं बघा पाचच्या बाजूला ही कोरी बाजू आहे, म्हणजे हा भाग इकडल्या बाजूला काळा असणार आहे किंवा रंगवलेला असणार आहे आणि पाचच्या बाजूचा भाग तो कोरा असणार आहे. मग आपण आकृतीत जर बघितलं तर इथं पाचच्या बाजूला पांढरा भाग आहे, म्हणजे अशी आकृती बनणार आहे. आता उर्वरित गोष्टीत आपल्या असं लक्षात आलेलं आहे की दोनच्या विरोधात चार आहे आणि तीनच्या विरोधात पाच आहे. जर या पृष्ठाच्या इकडल्या बाजूला इथं इकडं तिथं किती असणार आहे, दोन असणार आहे. तिथं जर आपण दोन गृहीत धरलं तिथं जर आपण दोन गृहीत धरलं तर दोनच्या बाजूला पूर्णपणे पांढरं पृष्ठ असणार आहे, जे की इथं आणि इथं दिसतंय. इथं बघा दोनच्या बाजूला काळं पृष्ठ आहे. आणखीन एका बाजूने विचार केला आपण, जर पाचची विरुद्ध बाजू म्हणजे याची ही या काळ्या बाजूच्या इथं म्हणजे तीन असणार आहे आणि तीनच्या एका बाजूवर पूर्णपणे ही काळी रेष दिसणार आहे, जी इथं दिसते, जी इथं दिसते. म्हणजे बन न बनणारा बॉक्स कोणता असेल तर तो असेल पर्याय क्रमांक बी. पुढे चला, पाचवा प्रश्न पाहूया. कागदाची शीट दुमडून खालीलपैकी कोणता बॉक्स बनवता येत नाही? इथं विरोधी प्रश्न एकत्र आलेले दाखवणार असणार, तो बॉक्स बनणार नाही. आपण निरीक्षण करूया आणि उत्तराकडे जाऊया. बघा, दोनच्या विरोधी काय असणार आहे? नऊ. जे बाहेरचे बाहेरचे असतात ते एकमेकाच्या विरोधात आहेत. तीनच्या विरोधी किती असणार आहे? आठ. सहाच्या विरोधी किती असणार आहे? सात. आता आपण या बॉक्सचं निरीक्षण करायचं आहे, बनवता येत नाही म्हणले. निरीक्षण करा, नऊ, सात आणि आठ हे इथं लगत आहेत. बघा, आठला या नऊची एक बाजू, आठला या सातची एक लगत बाजू आहे. म्हणजे अशा प्रकारचा बॉक्स आपल्याला बनवता येणार आहे. त्यानंतर आपण दुसरा बॉक्स बघूया. नऊ दोन सहा, नऊ दोन सहा हे लगत येऊ शकतील का? हे एकमेकाच्या विरोधात आहेत, हे लगत येऊ शकतील का? नाही. परंतु बी मध्ये आपल्याला असं सांगितलं की हे लगत येतील, म्हणजे असा बॉक्स आपल्याला बनवता येणार नाही. आपण पुढे बघूया. सात तीन नऊ, सात तीन आणि नऊ यांच्यामध्ये हे शिरोबिंदू सामायिक आहेत, म्हणजे हे लगत येऊ शकतात, अशा आकृती बनवू शकते किंवा असा बॉक्स बनवू शकतो. त्यानंतर सहा दोन आणि आठ. आता इथं बघा, या सहाच्या, या आठचा आणि या दोनचा हा सामायिक बिंदू आहे, म्हणजे हे सुद्धा लगत बॉक्स असं बनवू शकतो. म्हणजे आपल्याला न बनणारा बॉक्स कोणता आहे तो म्हणजे पर्याय बी. पुढे सहावा प्रश्न पाहूया. बनवता येणारा नाही असा पासा निवडायचा आहे. प्रश्न वाचून घ्या. बनवता येणार नाही असा फासा निवडायचा आहे. त्यासाठी आपल्याला आधी विरोधी प्रश्न निर्धारित करावे लागतील. विरोधी प्रश्न जर आपण निर्धारित केले, तर दोन आणि सहा हे एकमेकांच्या विरोधात आहेत, पाच आणि नऊ एकमेकांच्या विरोधात आहेत आणि आठ आणि चार हे एकमेकांच्या विरोधात आहेत. याच्यावरून आता आता आपण पहिल्या बॉक्सकडे येऊया. पहिला जो बॉक्स आहे आपला तो ए बॉक्स पाच चार आणि दोन. इथं बघा पाच आणि दोन यांच्यामध्ये ही बाजू सामायिक आहे, म्हणजे हे लगत येऊ शकतायत. पाच आणि चार यांच्यामध्ये हा शिरोबिंदू सलग आहे, सामायिक आहे, म्हणजे अशा पद्धतीने हे सलग येऊ शकतात. ही आकृती बनणार आहे. आपण बी कडे जाऊया. चार सहा पाच, इथं बघा हे पाच, हे सहा आणि हे चार यांच्यामध्ये हा एक शिरोबिंदू सामायिक आहे आणि यांच्यामध्ये हा शिरोबिंदू सामायिक आहे, म्हणजे अशा प्रकारचा पृष्ठ सुद्धा बनणार आहे. त्यानंतर आपण आता आठ नऊ आणि दोन कडे येतोय. आता बघा आठ इथं आहे, इथं नऊ आहे आणि इथं दोन आहे. आठ आणि नऊ मध्ये हे शिरोबिंदू सामायिक आहे आणि नऊ आणि दोन म्हणजे हा शिरोबिंदू सामायिक आहे, म्हणजे हे सुद्धा लगत येऊ शकतायत. म्हणजे आता आपल्याला पुढे जायचं आहे कुठं बघा आठ चार दोन, आठ चार दोन हे विरोधी पृष्ठ इथं लगत दाखवलेत. अशा प्रकारचा बॉक्स आपल्याला बनवता येणार नाही, म्हणजे आपल्याला फक्त डी प्रकारचा बॉक्स बनवता येणार नाही आणि म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी किंवा पर्याय क्रमांक चार. आपण पुढे सातवा प्रश्न पाहूया. दुमडून तयार करता येणारा घन निवडायचा आहे. तयार करता येणारा, इथं आपल्याला पहिल्यांदा विरोधी पृष्ठ निर्धारित करावे लागणार आहेत. विरोधी पृष्ठ जर निर्धारित केली विरोधी पृष्ठ जर निर्धारित केली तर एकच्या विरोधात आपल्याला पाच आहे निश्चित होते, सहाच्या विरोधात आपल्याला दोन निश्चित होते आणि तीनच्या विरोधात चार आहे. हे कसं ठरतं? हे बाहेरच्या बाहेरच्या एकामेकाच्या विरोधात, उर्वरित मध्ये एक घर सोडून एक, हे एकमेकाच्या विरोधात, अशा पद्धतीने विरोधात असतात. आता बनवता येणारा निवडायचा आहे, म्हणजे कोणतंही विरोधी पृष्ठ सलग येणार नाही. आता बघा दोन तीन आणि पाच, दोन पाच आणि तीन यांच्यामध्ये ही बाजू सामायिक आहे आणि या दोघांमध्ये हा शिरोबिंदू सामायिक आहे, म्हणजे दोनच्या लगत पाच आणि तीन येऊ शकतात. अशा प्रकारचा बॉक्स बनवता येणार आहे. आपल्याला बनवता येणारच विचारलेला आहे.
त्याच्यानंतर आपण दुसरा बघणार आहोत एक चार पाच, एक चार आणि पाच. हे एक आणि पाच आणि हे चार हे एकमेकाच्या विरोधात आहेत. असाच बॉक्स आपल्याला बनवता येईल का? तर नाही, बी बॉक्स बनवता येणार नाही, त्यामुळे हा पर्याय आपला चुकणार आहे. पुढे आपण आता इथं ए बनवायला येतोय, इथं ए दिलेला नाही, तरी पण आपण सी बनवता येतोय का पाहूया. सहा दोन आणि पाच, इथं बघा सहा दोन हे एकमेकाच्या विरोधात आहे आणि पाचची मात्र याच्याबरोबर बाजू आणि याच्याबरोबर शिरोबिंदू सामायिक आहे. असा बॉक्स बनवता येईल का? नाही येणार, कारण हे सहा आणि दोन समोरासमोर आहेत, विरोध आहेत, ते लगत येणार नाहीत, म्हणजे सी टाईपचा बॉक्स बनवता येणार नाही, त्यामुळे हा पण पर्याय कॅन्सल होतो. इथं असं म्हणतोय कोई भी संभव नाही, परंतु आपण बघितलं की ए बनवता येतो, म्हणजे कोई भी संभव नाही हा सुद्धा पर्याय कॅन्सल होणार आहे आणि आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक डी, केवळ ए, म्हणजे ए प्रकारचा बॉक्स फक्त आपल्याला बनवता येणार आहे. इथं बघा एक पाच आणि सहा डी मध्ये दिलेले आहेत, एक आणि पाच हे विरोधात आहेत पण ते लगत दिलेत, म्हणजे असा बॉक्स बनणार नाही. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर निघेल. पुढे आठवा प्रश्न बघा, एकाच भाषेचे वेगवेगळे चित्र दिलेत. भाषावरील प्रश्नाच्या आधारावर हा वेगळ्या नमुन्याचा प्रश्न आहे, खूप छान प्रश्न आहे. अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेला खूप कमी वेळा विचारले जातात. इथं प्रश्नचिन्हाच्या जागी काय विचारलेलं आहे आपल्याला ते ठरवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला या दोन बॉक्सची तुलना करून किंवा दोन ठोकळ्याची तुलना करून सहा सहा कॉमन घेऊन घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आपण जाणार आहोत. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पहिल्या ठोकळ्यात सहा नंतर आपल्याला एक मिळते आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन मिळते. या ठोकळ्यात घड्याळाच्या काट्यानंतर सहा नंतर आपल्याला पाच मिळते आणि पाच नंतर चार मिळते. याचा अर्थ असा होतो याचा अर्थ असा होतो एक आणि पाच एकमेकाच्या विरोधात आहेत, दोन आणि चार एकमेकाच्या विरोधात आहेत, सहा आणि सहा एकमेकाच्या विरोधात आहेत. ज्यावेळेस असा डबल अंक येतो त्यावेळेस एक ते सहा पैकी जो अंक आपल्याला दिसत नाही तो या दोन्हीपैकी एका ठिकाणी असतो. म्हणजे याच्या ठिकाणी सहाच्या ठिकाणी सहाच्या विरोधात तीन असणार आहे. मग आता आपल्याला चौथ्या बॉक्सचं निरीक्षण केल्यानंतर याच्या लगत सहा येणार नाही, याच्या लगत सहा येणार नाही. का येणार नाही? तर तीन आणि सहा एकमेकाच्या विरोधात आहेत, म्हणजे सहावाला पर्याय आपण कॅन्सल केला. चारच्या विरुद्ध दोन आहे, दोन येणार नाही, हाही पर्याय कॅन्सल केला. तीनच्या विरोधात तीन येईल का? नाही, हाही पर्याय कॅन्सल केला. म्हणजे इथं रिक्त जागा जी आहे ती एक आणि पाच साठी राहणार आहे. आपल्याला पर्याय सी मध्ये पाच दिलेला आहे, म्हणजे इथं विरोधी पृष्ठावर किंवा प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी पाच हा अंक येणार आहे. यानंतर आपण पुढे नववा प्रश्न पाहतोय. जर एकाच फाशीचे तीन वेगवेगळे चित्र दिले तर प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? आताच्या सारखाच हाही प्रश्न आहे. इथं काही चिन्ह दिलेत बघा, ॲट the rate, शून्य, star, dollar, hash, at the rate, प्रश्नचिन्ह, वर्तुळ आणि चौरस. आता या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे आपल्याला विचारलेलं आहे. आपल्याला विरोधी प्रश्न निर्धारित करावे लागतील. विरोधी प्रश्न निर्धारित करूया. विरोधी प्रश्न निर्धारित करताना आपल्याला काही नियम आपण शिकलेलो आहोत कसे करायचे त्याचे. सर्वप्रथम आपण काय करतो, ज्यावेळेस विरोधी पृष्ठ अशा तीन स्थितीमधून निश्चित करायचं असतं त्यावेळेस ज्या दोन पृष्ठा भागा स्थितीमध्ये आपण तुलना करणार आहोत त्यातला कॉमन भाग आपण शोधतो. आपल्याला कॉमन मिळाला at the rate, at the rate common मिळाला आपल्याला. ॲट the rate पासून पहिल्या ठोकळ्यात आपण घड्याळाच्या दिशेने जर गेलो तर आपल्याला वर्तुळ मिळतंय छोटं आणि त्याच्यानंतर स्टार मिळतोय. या ॲट the rate पासून आपण ह्या दुसऱ्या ठोकळ्यात घड्याळाच्या काट्याच्या दिशेने गेलो तर आपल्याला हॅश मिळतंय आणि त्याच्या पुढे गेलो तर आपल्याला डॉलरचं चिन्ह मिळतंय. याचा अर्थ स्टार आणि डॉलर हे एकमेकाच्या विरोधात आहेत, वर्तुळ आणि हॅश एकमेकाच्या विरोधात आहेत. आणि जे ॲट the rate double आलेलं आहे त्याच्या ठिकाणी या दोन स्थितीत न दिसणारं जे सहावं चिन्ह आहे ते आहे. म्हणजे या ॲट the रेटच्या ठिकाणी किंवा ॲट the रेटच्या विरोधी पृष्ठावर हे चौरस किंवा आयताचं जे आहे ते चित्र असणार आहे. मग आता आपल्याला निश्चित करायचं आहे की याच्या विरोधात ॲट the rate असणार नाही, याच्या विरोधात हॅश असणार नाही, जे याच्यामुळं इथं हॅश असणार नाही कारण हॅश आणि हे एकमेकाच्या विरोधात आहेत, म्हणजे हा पर्याय आपला कॅन्सल झाला, बरोबर का? त्याच्यानंतर आपण जे म्हणतो याच्या विरोधात ॲट the rate आहे, त्यामुळे ॲट the rate असणार नाही, परंतु ॲट the rate पर्यायामध्ये आपल्याला दिलेलंच नाही. मग जे उरलेले जे दोन आहेत स्टार आणि डॉलर, या दोन्हीपैकी एक इथं असणार आहे, पण ते निश्चित आपण सांगू शकत नाही. ते जर सांगायचं असेल तर आपण पुढे विचार करू शकतो. काय विचार करायचा बघा आता निश्चित सांगण्यासाठी या दोन ठोकळ्यामध्ये या दोन स्थितीमध्ये निरीक्षण करायचं. बघा तुम्हाला तिथं काय दिसतंय? हे वर्तुळ कॉमन दिसतंय. या वर्तुळापासून घड्याळाच्या दिशेने जर आपण पहिल्या ठिकाणी गेलो तर आपल्याला स्टार दिसतंय, म्हणजे स्टारच्या विरोधात जे आहे ते इथं असणार आहे आणि मग आपल्याला हॅश हे उत्तर येणार आहे आणि मग त्याचा पर्याय आहे आपला पर्याय क्रमांक ए किंवा पर्याय क्रमांक एक. अशा पद्धतीने या प्रश्न उत्तर मिळेल. आणि शेवटचा आजचा दहावा प्रश्न बघा, सोपा प्रश्न आहे. खाली दिलेली शीट रेषानुसार दुमडल्यावर दिलेल्यापैकी कोणता फसा तयार होईल? यासाठी सर्वप्रथम आपल्याला विरोधी पृष्ठ निर्धारित करावे लागणार आहेत. विरोधी पृष्ठ आपण निर्धारित करून घेऊ. इथली एक आणि चार हे विरोधात असतात. एक घर सोडून सहा आणि दोन एकमेकाच्या विरोधात आणि पाच आणि तीन एकमेकांच्या विरोधात. फसा तयार करायचा असेल तर ही विरोधी पृष्ठ लगत येणार नाहीत. आपण निरीक्षण केलं पहिल्या फाशाचं, सहा पाच चार, या सहाला या पाचची एक बाजू सामायिक आहे आणि हा बिंदू शिरोबिंदू, म्हणजे अशा प्रकारचा फसा तयार होणार आहे. इथं बघा सहा आणि दोन, सहा आणि दोन हे विरोधी पृष्ठ असायला पाहिजे, परंतु इथं लगत आले त्यामुळे हा फासा बनणार नाही. त्याच्यानंतर इथं बघा पाच दोन तीन, पाच दोन तीन, पाच आणि तीन हे विरोधी पृष्ठ इथं लगत असू शकणार नाहीत, विरोधी पृष्ठ लगत येत नाहीत. दोन्हीपैकी एक पृष्ठ दिसत असतं. चार आणि एक, इथं बघा चार आणि एक हे विरोधी पृष्ठ आहेत, परंतु इथं लगत दिले त्यामुळे येणार नाही. म्हणजे बनवता येणारा फासा आपला फक्त एकच असेल, तो म्हणजे पर्याय क्रमांक एक. अशा पद्धतीने या प्रश्नाची उत्तरं आपण पाहिलेली आहेत. धन्यवाद.